मी माझ्या आयुष्यातली आज पहिली RTI file केलेली आहे, ती सुद्धा मंत्रालयाच्या विरोधात, मंत्र्यांच्या विरोधात. मी जसं की सांगितलं होतं, 75 हार्ड चॅलेंज घेणारा RTIचं, जी पहिल्या 75 हार्ड RTI challenge करणार आहे आणि त्या सोसायटीसाठी असतील, समाजासाठी असतील, समाजातील प्रश्नांसाठी असतील, त्यातली पहिली RTI मी फाईल केलेली आहे. त्याचं उत्तर आल्यावर सुद्धा मंत्र्यांकडून किंवा मंत्रालयाकडून नक्की या चॅनलवर किंवा इंस्टाग्राम पेजवर टाकणार आहे. पण त्या अगोदर मी तुम्हाला ते कदाचित फोटो आणि स्क्रीनशॉटसुद्धा तुम्हाला टाकेल. तर त्यात मी काय प्रश्न विचारले हे बघणं महत्त्वाचं आहे. तर त्यात मी सगळ्यात पहिला प्रश्न विचारला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचा गाड्यांचा जो ताफा असतो हा ऑफिशियल किती गाड्यांचा असतो. दुसरा प्रश्न त्या RTIमध्ये विचारलेला आहे की सर्व मंत्री जे आहेत महाराष्ट्रातले राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री जेवढे आहेत त्यांच्या सगळ्या मंत्र्यांच्या गाड्यांवर, खाण्यावर, राहण्यावर आणि सर्व इतर खर्च असा मिळून सर्व मंत्र्यांवर वार्षिक खर्च हा किती होतो आपल्या महाराष्ट्र राज्यात. मी त्या RTIमधला सर्वात महत्त्वाचा तिसरा प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे मंत्र्यांच्या राज्यातील सर्व मंत्र्यांच्या गाड्यांमध्ये जो डिझेल टाकण्यात येतं तो डिझेलचा वार्षिक खर्च सगळ्या मंत्र्यांचा किती येतो. मी त्यात चौथा प्रश्न विचारलेला आहे की महाराष्ट्र राज्यातील जेवढे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, यांचे जे सरकारी बंगले आहेत, मुंबईला असतील, नागपूरला असतील, सगळे यांचा वार्षिक मेंटेनन्सचा खर्च असतो आणि हा करोडो रुपयेमध्ये असतो. तो वार्षिक खर्च मेंटेनन्सचा किती केला जातो हा मी चौथा प्रश्न विचारलेला आहे. आणि मी पाचवा प्रश्न विचारलेला आहे ज्याची मला माहिती मिळाली होती, पण हे उत्तर मला मंत्र्यांकडून किंवा मंत्रालयाकडून ते RTIद्वारे मागवायचं होतं की दर पंचवार्षिक निवडणुकीनंतर मंत्र्यांना, नवनिर्वाचित मंत्र्यांना नवीन गाड्या घेण्यात येतात का, आणि जर त्या घेण्यात येत असतील तर जुन्या गाड्यांचं काय केलं जातं, आणि जर नवीन गाड्या घेण्यात येत असतील तर त्याचा वार्षिक जो काय पंचवार्षिक खर्च असतो तो अख्ख्या ताफ्याचा असतो की फक्त सरकारी त्या मंत्र्यांच्या गाड्याचा असतो, आणि असतो तर तो किती खर्च हा मंत्र्यांच्या गाड्यांवर, नवीन गाड्यांवर खरेदी करण्यासाठी करण्यात येतो, कारण तो आपल्या सगळ्या टॅक्समधून करण्यात येत असतो. तर असे मी हे 5 प्रश्न महत्त्वाचे मांडलेले आहेत या RTIद्वारे. नेक्स्ट RTI file करेल तेव्हा सुद्धा तुम्हाला सांगेल आणि याची उत्तरं आल्यावर सुद्धा मी नक्की आपल्याला सांगेल. धन्यवाद.